नगर परिषद लागणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार या पक्षाची बैठक झालेली आहे बैठकीला बीड जिल्ह्याचे दबंग खासदार भजन बाप्पा सोनले हे उपस्थित होते बैठकीत काय निर्णय झालेला आपण विचार निर्णय काय झालेला आज ही प्राथमिक बैठक होती पक्षाच्या वतीने नगरपंचायत लढवायची ही आज आमचा नगर परिषद लढवायची हा निर्णय आमचा झाला आज धारूर शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य आहे धारूरच्या नगर परिषदेमध्ये जे जे काही अंदागुंदी कारभार चाललेला आहे ते सर्व ही जिथली सत्ता आहे गेली कित्येक वर्षे या सत्तेला चिटकून बसलेले लोक नव्हे तर एक टर्म जवळपास एक पाच पंच्या गेली की जिथं प्रशासकच आहे तर दारू त्याच्यामुळे आम्हाला ही नगरपंचायत लढवायची आणि आम्हाला लढवून जिंकायची अशा पद्धतीचा आम्ही आज निर्णय केला नवतरुणांना संधी देणार आहे का शंभर टक्के आमच्या पक्षाच्या नेतृत्वानं डिक्लेअर केलं की नवीन नवीन जी चेहरे आहेत त्यांना आम्ही संधी देणार सर्व जाती धर्माला एकत्रित घेणार आम्ही असं करणार नाही की कुठल्या या जातीचा जा, सर्व जाती धर्माच्या सर्वांना जे योग्य उमेदवार असेल ज्यांची अपेक्षा आहे की आपल्याला नगर परिषद लढवायची आणि नगर परिषदेमध्ये निवडून येण्यासाठी पूर्ण ताकदीनं उतरायचं आहे अशा सर्व लोकांची चाचपणी करून आम्ही सर्वजण उमेदवार द्या आपले नगर पदाचे उमेदवार कोण असतील नाही आज आज ती सांगता येणार नाही ना ना ना, त्याला काळ वेळ जाऊ द्यावा लागेल आता पक्षाकडं कोण कोण मागणी करते माहीत नाही जे मागणी करतील त्याच्यानंतर जे मागणी येईल त्याचे आमच्या इथं तालुकाध्यक्ष आहेत शहराध्यक्ष आहेत पार्टीचे प्रमुख म्हणून अर्जुन बप्पा इथं ते काम बघणार आहेत त्याच्यानंतर जे मागणी करतील ते आमच्याकडे मागणी आणि अर्ज आल्याच्यानंतर आम्ही मोहनदादा असतील ही सर्व जिल्ह्याकडे येतील आणि जिल्ह्याच्या कमिटीत आम्ही सर्वजण बोलून पक्षाची संमती घेऊन डिक्लेअर करू